सोनपेठ तालुक्यातील डिघोळ येथील विष्णू ढेंबरे यांना परळीच्या वडखेल येथील अमानुष मारहाण प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दशरथ हाके व त्याचा मेहुणा व इतर एक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनपेठ तालुक्यातील डिघोळ येथील विष्णू कुंडलिक ढेंबरे यांना दशरथ बाबूराव हाके यांच्याकडून 8 महिन्यांपूर्वी 10,000 रुपये हात उसने घेतले होते. पैसे देण्यास उशीर होत असल्याने दिनांक 5 मार्च 2025 रोजी तिघांनी लोखंडी डांबीने पायावर, गुडघ्यावर, तोंडावर अमानुष मारहाण करून जर पैसे नाही the less तर तुला जीवे मारून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी दिली. विष्णू ढेंबरे यांना अमानुष मारहाण प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात बाबूराव हाके, त्याचा मेहुणा व इतर एक यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास पोलीस कर्मचारी करत आहेत. अशा मुजोर सावकारांना कायद्याचा धाकच राहिला नाही, अशांना अद्दल घडवायला हवी अशी चर्चा सर्वत्र आहे. अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनला ऑन करा.
मला दशरथ हाके, दशरथ बाबुराव हाके यांनी तीन कॉल केले. चल गड्या, आपल्याला गावाला जायचंय, आपण बैल घेतलाय, त्याचे पैसे द्यायचेत म्हणून मला फोन केले. फोन केले, मी इथून बस स्टँडला गेलो माझ्या मोटरसायकलवर. मग त्यांची चार चाकी गाडी होती, त्यांच्या घरी लावली. त्या गाडीत मला बसवले, चल वा पैसे द्यायचेत म्हणून. मी गेलो. गेल्याच्या नंतर त्यांना वडखेल ह्या इथं गाडी बस स्टँडला उभा केली, किराणा दुकानावर, थोड्या साईडला किराणा दुकानाच्या उभा केली. उभा केल्याच्या नंतर ते म्हणजे आपण चहा घेऊ. मी म्हणलं मला चहा काही नको, तरी त्यांच्या पाहुण्याच्या घरी नेलं. घरी नेल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या पाहुण्याला फोन लावले, आम्ही इथं आलो, या तुम्ही इकडं. मग ते पाहुणे आले, नंतर आले, बोलले. बोलल्याच्या नंतर मला म्हणले बसा गाडीत. मी गाडीत बसलो. गाडीत बसल्याच्या नंतर ते मला मारायला चालू केलं त्यानं. मी म्हणालो बाबा मला काऊन मारतात, काय मारतात? मग ते म्हणले आमचे 10,000 तू घेतलेले का देत नाहीस? हं, मी म्हणलं देतो, माझ्याकडे सध्या पैसे नाहीत. तरी त्यांना मी मोठमोठ्याने सांगायलो पैसे मला गावाकडे फोन लावू द्या. फोन लावल्याच्या नंतर मग कोणतरी पैसे घेऊन येईल. माझा फोन हिसकाटून घेतला त्यानं. हिसकाटून घेतल्याच्या नंतर काही जणांना, दोघा जणांना तोंडावर मारायला चालू केलं. एक जणांना रॉड घेऊन, तांबी घेऊन मी गुडघे, कंबर हे सगळं शेकून काढलं. हे सगळं मी मोठमोठ्यानं आरडायलो, काच बंद, गाडी बंद, बाहेर कुणी येईना, कुणी बोला ना माणूस. मग त्यानंतर मला मारलं मारलं, पुन्हा माणसं जमा होण्याचा मार्ग दिसला की त्यांना मला 2 ते 3 किलोमीटरच्या अंदाजावर नेलं. तिथे एक पाझर तलाव होता पाण्याचा, तिथं नेल्याच्या नंतर त्यांना मला गाडीच्या खाली काढलं. माधवच्या वडा म्हणले याला खाली खाली ओढून टाकल्याच्या नंतर त्यांना त्यांची गाडी धुतली. पुन्हा तिथला एक शेतकरी तिथला आला आणि म्हणला बाबा पहिलीच आका सुधरली आहे ना आपल्याला, ही तुम्ही कुठली आका आणली, तुम्ही आधी ह्याला उचलून घेऊन जा माझ्या शेतातून. मग त्यांना गाडीत टाकलं.
मला त्यांना घरी आणून टाकल्याच्या नंतर मी चार दोघ जण घेतले, एक ऑटो घेतला, ऑटो रिक्षा. मी परळला गेलो. परळा पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर मला तिथं तिथल्या PSIनं ह्याने दवाखान्यामध्ये पाठविलं. दवाखान्यामध्ये एक्सरे हे काढले, तिथं दवाखान्यात ट्रीटमेंट दिली मला त्यानं. त्यांच्या आभारी मी ट्रीटमेंट दिल्याबद्दल. पुन्हा SP साहेबांना माझी एकच कळकळीची विनंती, हे दशरथ बाबुराव हाके यांचे दोन आजू दुसरे साथी, त्या तिघांना मिळून मला मरणाचं मारल्यामुळे यांना कठोर कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. याला मोका अंतर्गत हे सजा झालीच पाहिजे. आणि जर मला जर त्यांना मारूनच टाकलं असतं तर माझ्या घरच्या लेकरा बाळायचं माझं काय झालं असतं, माझ्या लेकरा बाळायचं. मला हे म्हणणं माझं हे आहे.